श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, असे आहे तुमचं माझ्या नवीन अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत. यापूर्वी कधीही तुम्ही तुमच्या पितरांसाठी दर्पण विधी केले नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही सोप्या पद्धतीने आपल्या पितरांसाठी दर्पण विधी करू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने, खूपच सोप्या पद्धतीने घरच्या घरी दर्पण विधी तुम्ही करू शकता. ते तीन पिढ्याच्या पितरांचे दर्पण विधी करू शकता. घरातल्या साहित्याने दर्पण विधी करायचे आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्षात दर्पण विधी करून दाखवणार आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण पुरुषांसाठी दर्पण विधी म्हणजे आपल्या कुळातील जे पुरुष मंडळी आहेत त्यांच्यासाठी दर्पण विधी करतो त्यावेळी वेगळा मंत्र म्हणायचा आहे. आणि जेव्हा आपल्या घरातील महिला वारलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळा मंत्र म्हणायचा आहे. ते मी तुम्हाला सांगणार आहे पुरुषांसाठी कोणता मंत्र म्हणायचा आणि महिलांसाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे. त्यापूर्वी दर्पण विधी करताना दक्षिणेकडे तोंड करून बसायचे आहे. एक आसन घ्यायचं, त्यावर आसनावर बसायचं. त्यानंतर तुम्हाला जे व्हिडिओमध्ये साहित्य दिसत आहे ते साहित्य घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या घरामध्ये भेटून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला जे पूजा साहित्याचं दुकान आहे असेल तिथे ही भेटून जाईल. या दर्पण विधीसाठी आपल्याला जव, काळे तीळ, तांदूळ, चंदनाची पावडर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दर्भाची काडी लागणार आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. त्यानंतर आपल्या घरातील एक तामण घ्यायचा आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, एक पळी घ्यायची आहे आणि एक छोटासा पेला घ्यायचा आहे. तीळ हे महत्त्वाचे आहेत तर ते जास्त टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे, त्यानंतर जव टाकायचे आहे आणि आता हे सर्व साहित्य चांगले हलवून घ्यायचे आहे. तोपर्यंत जोपर्यंत सर्व साहित्य मिक्स होत नाही तोपर्यंत हे काळे हे जास्त तीळ टाकायचे आहेत. आणि पितराच्या कोणत्याही विधीमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे, म्हणून त्यानंतर दर्भाची काडी घ्यायची आहे, ती दुमडून घ्यायची आहे आणि ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्या दर्भाची काडी आपल्याला उजव्या हातात जो अंगठा आहे त्याने अंगठ्यापर्यंत दर्भाची काडी घ्यायची आहे. महिलांना सासरच्या आणि माहेरचा पितृदोष लागत असतो. माहेरच्याकडे म्हणजे तुम्हाला जर वडील नसेल, आई नसेल, आजोबा नसेल, पंजोबा नसेल तर अशा तिन्ही पिढ्यांसाठी तुम्ही तर्पण विधी करू शकता. हा तर्पण विधी पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची जेव्हा तिथी असेल त्या तिथीला करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्याला दिवशी करू शकता किंवा अगदीच दररोज जरी केला तरी चालू शकतो. नावाचा उल्लेख करायचा, आपल्या आडनावाचा उल्लेख करायचा आहे. त्यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर आपल्या पूर्वजनांचा आपल्याला तिलांजली अर्पण करायची आहे. हे एका तामण घ्यायचं. आता उजव्या हातामध्ये दर्भाची काडी घ्यायची, अंगठ्याला लावून डाव्या हातामध्ये आपण जे सर्व साहित्य घेतलेले आहे पाण्यामध्ये ते पेला धरायचा. आता जे सांगणार आहे ते म्हणायचं आहे. तुम्हाला जर वडील नसेल तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला ज्या कोणत्या पुरुष मंडळीसाठी आहे त्यांचं नाव घ्यायचं आहे.
करायचे आहे. त्यानंतर मंत्र बोलायचा आहे. 3 वेळा पाणी उजव्या हाताच्या अंगठ्यावर टाकायचे आहे. तस्मै स्वाद नमः अंगठ्यावर पाणी टाकायचं आहे. तस्मै स्वाद नमः हा मंत्र म्हणायचा आणि 3 वेळा पाणी अर्पण करायचं. आणि स्त्रियांसाठी म्हणजेच तुमची आई, तुमची आजी, तुमची पणजी वारलेले असेल तर अशा 3 पिढ्यांपर्यंत ज्या महिला वारलेल्या आहेत त्यांच्यासाठी हा मंत्र म्हणायचा. तसं स्वाद नम, तसं स्वाद नम, तसं स्वाद नम, फक्त हा मंत्र म्हणायचा आणि 3 वेळा पाणी अर्पण करायचं. या प्रकारे करायचं आहे. खूप सविस्तर माहिती सांगितली आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा.